ठिकाणी आहे. या विद्यार्थ्यांनी आज बाजार भरवलेला आहे आणि या शाळेचा जो बाजार आहे तो बाजार या ठिकाणी आपण पाहतोय. आज शनिवार, पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर बहुउद्देशीय शिक्षण संस्था पलूस या ठिकाणचे माधवराव परांजपे ही शाळा, या शाळेच्या विद्यार्थ्यांनी, अगदी प्राथमिक शाळा आहे परंतु अ, प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत आणि या इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी हा बाजार भरवलेला आहे. अगदी उत्कृष्ट पद्धतीनं या विद्यार्थ्यांनी मांडणी केलेली आहे. अगदी खराखुरा ज्या पद्धतीनं बाजार आपणाला दिसतोय त्या पद्धतीनं या मुलांनी अ, बाजार भरवलेला आहे. अगदी बाजारामध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व फळभाज्या असतील किंवा आता नुकताच भोगीचा सण येणार आहे, संक्रांतीचा सण येणार आहे, तर या संक्रांतीच्या सणासाठी आवश्यक असणारं तिळगुळ असेल अ, किंवा हरभरे असतील भोगीच्या सणासाठी, तर या सुद्धा बऱ्याचशाच गोष्टी आपणाला या बाजारामध्ये दिसत आहेत. आपण पाहू शकताय पालकांनी सुद्धा प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये याच्यामध्ये सहभाग घेतलाय. या ठिकाणी पालक सुद्धा मोठ्या बहुसंख्येने उपस्थित असल्याचं आपणाला दिसून येत आहे. बघा या ठिकाणी बोर बोर जे काही म्हणलं जातं, अ, रानमेवा ज्या पद्धतीनं म्हणला जातो, तर ही बोर ही बोरं सुद्धा या ठिकाणी आपणाला बाजारात आल्याचे पाहायला मिळत आहेत. संक्रांतीच्या सणानिमित्त तिळगुळ आहे, अ, या ठिकाणी नैसर्गिक तिळगुळाच्या वड्या सुद्धा या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याच गोष्टी आपणाला या बाजारामध्ये दिसून येत आहेत. बघा या ठिकाणी अ, बाजारामध्ये बाजरी अ, या ठिकाणी आपण पाहू शकतोय, बाजरी सुद्धा विकायला आल्याचे आपल्याला दिसून येत आहे. या काही विद्यार्थ्यांनी ऊसाच्या कांड्या आणलेल्या आहेत, गाजर आहे, पावट्याच्या शेंगा आहेत. यासाठी अ, विद्यार्थ्यांनी भरपूर असा प्रयत्न केलाय, मेहनत केलेली आहे. बाजारामध्ये सर्वच गोष्टी भेटल्या पाहिजेत याची पुरेपूर काळजी या विद्यार्थ्यांनी केल्याचे आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी एक खरेदी विक्रीचा व्यवहार होताना आपल्याला दिसून येतोय. या ठिकाणी विद्यार्थी विक्री करतायत. आपण पाहू शकतोय की या साऱ्या गोष्टी ज्या आहेत खरेदी विक्रीच्या, ह्या याच्यातून विद्यार्थ्यांना समजणं आवश्यक आहे. गिराईक होणं किंवा आपला माल विकणं, त्या मालाचं पैसे घेणं, या साऱ्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या होताना आपल्याला इथं दिसून येत आहेत. अ, बाजार चांगल्या पद्धतीनं भरल्याचा दिसून येतोय. अनेक प्रकारच्या भाज्या सुद्धा बाजारात असल्याचं दिसून येत आहे. बघा तिळगुळ या ठिकाणी जास्त प्रमाणात असल्याचं दिसून येतंय. या ठिकाणी एक व्यवहार झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. या ठिकाणी बघा हे विद्यार्थी ओरडून बघा, ए किती रुपयाला आहे?
बघा, एक रुपयाला एक लिंबू या ठिकाणी विका आणि इकडं त्याच्या शेजारी पाच रुपयाला चार लिंबू. म्हणजे बरीच रसिक हेच आपणाला या बाजारामध्ये असल्याचे दिसून येते. छोटे विद्यार्थी आहेत, या छोट्या विद्यार्थ्यांचे पालकही त्यांच्या सोबत आहेत. अ, ज्या अ, एक खरं म्हणजे तुमच्या जवळ जर का वजन काटा नसेल तर ढिगावरती सुद्धा आपणाला विकता येत आहे. या ठिकाणी ढीग, मिरचीची ढीग केल्याचं आपणाला दिसून येत आहे. इकडं काठीची ढीग, काकडीचे ढीग केल्याचं दिसून येत आहे. पावट्याचे ढीग केल्याचं आपणाला दिसून येत आहे. बऱ्यापैकी हा ज- भरपूर असा बाजार भरल्याचं आपणाला दिसून येत आहे. अ भरपूर असं माळवं या बाजारामध्ये आलेलं आहे. या ठिकाणी बिस्किट सुद्धा अ, नैसर्गिक अ, अगदी चांगल्या पद्धतीचे बिस्किट बाजारामध्ये विकायला आल्याचे आपल्याला दिसून येत आहे. अ, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. या ठिकाणी आपणासोबत अ, या विद्यार्थ्यांचा बाजार भरवत असताना शाळेतील शिक्षक जाधव सर आपणाला लाभलेले आहेत, भेटलेले आहेत. तर ते जाधव सर आपणाला या विद्यार्थ्यांच्या बाजाराच्या संदर्भामध्ये काय माहिती सांगतायत, आता जाणून घेऊया त्यांच्याकडून. सर नमस्ते.
नमस्ते, बोला.
आज आपल्या शाळेमध्ये बाजार भरलेला आहे, तर कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची तयारी करून घेतलेली आहे?
पहिल्यांदा मुलांना कसं आहे, गणिताचं व्यवहार ज्ञान यावं, मुलांना खरेदी विक्री, नफा तोटा या गोष्टी व्यवहार ज्ञानातून समजत असतात आणि त्यासाठी आपण या बाजाराचं आयोजन केलेलं आहे. काल आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आवाहन केलेलं होतं की आपल्या विद्यालयामध्ये आज आपण भोगीनिमित्त बाजार भरवणार आहे आणि त्यासाठी सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहावं. त्याप्रमाणे आज आपण बघतो इथं की सगळे विद्यार्थी अनेक प्रकारच्या भाज्या घेऊन उपस्थित आहेत. पालक त्यात खरेदी करत आहेत. मुलांना व्यवहार ज्ञान समजायत, पैशांची देवाणघेवाण, सुट्टे पैसे देणे घेणे या सगळ्या गोष्टी कृतीतून शिक्षण मुलांना मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आमच्या विद्यालयानं हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि त्यासाठी पालकांचा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळालेला दिसतोय.
अ, सर, या कितवीच्या वर्गाची मुलं आहेत?
हे पहिली ते चौथीच्या वर्गातील सगळी मुलं आहेत. या मुलांना अंकज्ञान आणि थोडक्यात कसं आहे की आपण जे पैशांची देवाणघेवाण करतो ते समजावं यासाठी ही सगळी लहान मुलं आहेत. पहिली ते चौथीच्या वर्गातली सगळी मुलं आहेत.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण सरांची मुलाखत घेतलेली आहे. अगदी उदंड प्रतिसादामध्ये हा बाजार आपल्याला दिसून येतोय.
अ, भरपूर असं मुलांनी मटे मटेरियल बाजारामध्ये आणलेलं आहे. कांद्याची भाजी आणलेली आहे, अगदी आलं आहे, लाडू आहेत, अ, भरपूर असं म्हणजे भाज्या वगैरे भरपूर अ, विद्यार्थ्यांनी आणलेल्या आहेत. चांगल्या पद्धतीनं पालकांचा या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद लाभत आहे. या ठिकाणी हा छोट्या विद्यार्थ्यांचा हा बाजार, जरी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी हा बाजार भरवलेला असला तरी या बाजारामध्ये सर्वच गोष्टी असल्याचं आपणाला दिसून येत आहे. या ठिकाणी एक अजून एक व्यवहार या ठिकाणी होत असताना आपणाला दिसून येतोय. अ, या ठिकाणी बघा, हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी बाजारामध्ये भरपूर असं त्यांचा माल विकण्यासाठी आलेले आहेत. मोठ्या उदंड प्रतिसादामध्ये या ठिकाणी हा बाजार भरत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. भरपूर असे विद्यार्थी आहेत. अ, या ठिकाणी प्रत्येक गोष्ट बाजारात आल्याचे आपल्याला दिसून येत आहे. ही गोष्ट अ, दिसत आली असताना या ठिकाणी प्रत्येक व्यवहार या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येतोय. या बाजारामध्ये अगदी चिमुकली सुद्धा आलेली आहे. चिमुकली सुद्धा <laughs> आपण पाहू शकतो. ही चिमुकली सुद्धा या ठिकाणी खरेदी करू लागलेली आहे. या ठिकाणी अ, अ, भाऊ या ठिकाणी रावळ भाऊ आहेत. आपण या ठिकाणी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक कराडे सर आहेत, त्यांच्याशी थोडीफार बातचीत करूया. अ, सर नमस्ते. या ठिकाणी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी बाजार भरवलेला आहे.
नमस्ते.
अ, काय आपली प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी जो लहान मुलांनी बाजार भरलेला आहे तो खूप सुंदर हा उपक्रम आहे. विद्यार्थ्यांना बालवयापासूनच व्यवहाराचं ज्ञान व्हावं, व्यवहार माहीत पडावा, खरेदी विक्री काय असते या संदर्भात विद्यार्थ्यांना या उपक्रमातून निश्चितपणे चांगलं ज्ञान मिळतं की भविष्यामध्ये हे विद्यार्थी परत पुढं आपला कोणताही व्यवसाय सुरू करतात किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी काय आवश्यकता आहे याचा अंदाज करू शकतात आणि म्हणून या वयात हे त्यांना उपयुक्त आहे. उपक्रम आयोजित केलेला आहे शिशु विकास मंदिर, माधवराव परांजपे प्राथमिक विद्यामंदिर. सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षकांचं अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी सरांची आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे. या ठिकाणी संस्थेचे उपाध्यक्ष रावळ भाऊ सुद्धा आहेत. भाऊ नमस्ते. या ठिकाणी आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बाजार भरवलेला आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया काय, मुलांना एक खरेदी विक्रीचा व्यवहार काय असतो, खरेदी म्हणजे काय, विक्री म्हणजे काय हे कळायला पाहिजे. पैशाची किती पैसे देऊन आपण माल विकत घेतोय, कसं विक विकायचं असतं, त्यात फायदा तोटा ह्या गोष्टी मुलांना ह्या कळायला पाहिजे. त्यासाठी हे चांगलं आहे.
चालेल चालेल, धन्यवाद भाऊ. आपली अनमोल अशी आपण प्रतिक्रिया दिली. या ठिकाणी गजबजलेला बाजार आपण अ, गजबजलेला बाजार आपण पाहतोय. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उलाढाल होत असल्याचे आपल्याला दिसून येते. अतिशय सुंदर मनमोकळ्या वातावरणामध्ये या ठिकाणी हे विद्यार्थी आपला आणलेला माल विकत आहेत, आपला माल अ, ग्राहकांना अ, खरेदी करण्यास प्रवृत्त करत आहेत. अतिशय ही एक व्यवहार ज्ञान मिळवणारी, व्यवहारामध्ये उपयोगी असणारी गोष्ट आपण या ठिकाणी पाहतोय. अ, प्राथमिक विद्या मंदिर, माधवराव परांजपे प्राथमिक विद्या मंदिर जे आहे पलूस या ठिकाणचं, इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी अ, बाजार भरवल्याचं आपण दिसून येत आहे. पण अजून एक आश्चर्याची बाब म्हणजे या विद्या मंदिरातील अ, माधवराव परांजपे शिशु मंदिर सुद्धा आहे या ठिकाणी. आणि या शिशु विद शिशु मंदिराच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खाद्य जत्राही भरवलेली आहे, खाद्यपदार्थ भरवलेले आहेत. आपण आता त्या ठिकाणी जात आहोत खाद्य अ, जत्रेच्या बाजूला. बघा, या ठिकाणी अत्यंत सुंदर वातावरणामध्ये हा आजचा शनिवार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय खाद्य जत्रेचा या ठिकाणी बॅनर केलेला आहे. माधवराव परांजपे अ, शिशु मंदिराची ही खाद्य जत्रा आहे. ऍक्च्युली शिशु मंदिर आहे, शिशु मंदिराचे विद्यार्थी फार लहान आहेत, त्यांच्या सोबतीला या ठिकाणी आपण पालक असल्याचं आपण पाहू शकतोय. विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं बॅनर केलेला आहे त्यांचा व्यवसायाचा आपण पाहू शकतोय. या ठिकाणी अ, वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी आल्याचं बाजारामध्ये आपल्याला दिसून येत आहे. छोटीशी मुलगी आहे, भजी विकण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे, आपण पाहू शकतोय. या ठिकाणी गुलाबजामुन आलेले आहे. बऱ्याचशाच गोष्टी, बरेचसे खाद्यपदार्थ आपण पाहू शकताय. या ठिकाणी खरेदी सुद्धा होते. अ, या ठिकाणी या खाद्य जत्रेमध्ये बराचसा उदंड प्रतिसाद, खवय अ, खवय्यांची या ठिकाणी सुळसुळाट झाल्याचा मला आपण दिसून येतोय. अ, या ठिकाणी कॅडबरी सुद्धा लहान मुलांच्या आवडीच्या आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बऱ्यापैकी आपण पाहू शकतो बऱ्याच भरपूर अशा सगळ्या गोष्टी आजच्या या खाद्य जत्रेमध्ये आल्या आहेत. मोहब्बत का सरबत या ठिकाणी एक सुंदर असं टायटल या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी सरबत अशा पद्धतीनं मला वाटतं याच्यामध्ये सब्जा वगैरे भरपूर असे पदार्थ याच्यामध्ये दिसत आहे. खूप छान या ठिकाणी अ, प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. श्रीराम कंदी पेढे या ठिकाणी बघा, सातारचे कंदी पेढे प्रसिद्ध आहेत, परंतु आता ते कंदी पेढे घे- खरेदी करण्यासाठी सातारला गे-, आपल्याला गेलंच पाहिजे असं नाहीये. आपल्या या बाजारामध्ये सुद्धा या ठिकाणी कंदी पेढे अ, या ठिकाणी मिळत आहेत. त्याचं सुद्धा स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी पावभाजीचा या ठिकाणी इथं स्टॉल लागलेला आहे, आपण पाहू शकतोय. दहा पंधरा पावभाजी पंधरा रुपये, वडापाव दहा रुपये, अगदी व्यवस्थित पद्धतीनं व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी अ, चालू आहे. व्यवस्थित अगदी काम चालू आहे. आपण पाहू शकतोय वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल इकडं लागलेले आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी श्री गणेश गणेश स्टॉल या ठिकाणी स्पेशल पाणीपुरी आहे. कार्तिक उज्ज्वल दिवटे नावाचा एक विद्यार्थी आहे, तर त्यांचा हा स्टॉल आपण पाहू शकतोय. या ठिकाणी हे पदार्थ दिसत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. इडली चटणी या ठिकाणी स्पेशल इडली चटणी आहे, दहा रुपये स्पेशल इडली चटणी. हा, आणि या ठिकाणी हा विद्यार्थ्यानं याच या ठिकाणी काहीतरी खरेदी केलेला आहे, आपण पाहू शकतोय. विद्यार्थी आपल्या पालकांच्या सोबत आहेत, बरेचसेच विद्यार्थी खरेदी करतायत, भले बरेचसेच पालक या ठिकाणी खरेदी करतायत. बघा या ठिकाणी धपाट्याचा स्टॉल या ठिकाणी लागलेला दिसतोय. मोठ्या गटाचा विद्यार्थी आहे श्लोक आणि त्याचा हा धपाट्याचा स्टॉल आहे. या ठिकाणी गुलाबजामुन पण आपल्याला दिसतंय, बऱ्याचशाच गोष्टी आहेत. पाणीपुरीचा स्टॉल आहे. अगदी उदंड प्रतिसादामध्ये आजचा हा शनिवार आपल्याला दिसून येतोय. खाद्य जत्रा आणि मुलांचा बाजार तुफान असा भरलेला आहे. अगदी पलूस हे जे शहर आहे हे बाजारासाठी प्रसिद्ध आहे, आपणाला माहिती आहे. आणि बाजारासाठी ज्या पद्धतीनं हे शहर प्रसिद्ध आहे त्या पद्धतीनं या शहरामध्ये बाजार फार मोठ्या पद्धतीचा असतो. त्याच पद्धतीचा बाजार अगदी या ठिकाणी प्रशालेमध्ये भरलेला आहे, आपण पाहू शकतोय. तर या ठिकाणी आजचा व्हिडिओ कसा वाटला आपण सर्वांनी कमेंट्स देऊन आम्हाला सांगायचं आहे. व्हिडिओला शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबतोय.